जळगावच्या धरणगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जळगाव जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून गिरणा धरणातून शेतकऱ्यांसाठी आवर्तनाच्या माध्यमातून पाणी सोडण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना विविध मागण्यांचे राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे हे निवेदन देण्यात आले. जळगाव जिल्हाधिकाऱ्यांनी गिरणा धरणातून 1500 क्युसेक्स पाणी सोडण्याचा निर्णय घेतला असून इतिहासात हा पहिल्यांदाच असा निर्णय घेण्यात येत आहे. हा निर्णय कालवा समितीच्या बैठकीत न घेता हा निर्णय केवळ चाळीसगाव तालुक्यातील MIDCसाठी घेतल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. धरणगाव तालुक्यातील शेतकऱ्यांची उभे पिके पाण्याअभावी कोमेजले असून तरीही त्यांच्यासाठी पाणी सोडले जात नाही. एकट्या MIDCसाठी घेतलेला हा निर्णय तत्काळ रद्द करून थांबवावा अशी मागणी करण्यात आली असून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची भेट घेत निवेदन देण्यात आले आहे. जर धरणगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना गिरणा धरणातून आवर्तनाच्या माध्यमातून पाणी सोडण्यात आले नाही तर पक्षाच्या वतीने आमरण उपोषण सुरू करण्यात येईल. प्रशासनाने सहानुभूतीपूर्वक शेतकरी हिताचा निर्णय घ्यावा असेही या निवेदनात म्हणण्यात आले आहे. या संदर्भात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या युवती माजी जिल्हाध्यक्ष कल्पिता पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. आज दिनांक 12 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता हे निवेदन देण्यात आले आहे.
ताई, काय सांगाल, आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, नेमकी काय मागणी आहे तुमची?
आत्ताच आम्ही धरणगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिले. गिरणा धरणातून काल साधारण 1500 क्युसेक्स पाणी सोडण्याचा जिल्हाधिकाऱ्यांनी निर्णय घेतला. इतिहासात पहिल्यांदाच अशी घटना घडली आहे की कालवा समितीची कुठलीही बैठक झालेली नसताना जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला असं आणि हा निर्णय हा फक्त चाळीसगाव तालुक्याच्या MIDCसाठी घेण्यात आला आहे, जेव्हा की ह्या गिरणा धरणाचं जे पाणी आहे ते आमच्या धरणगाव तालुक्यापर्यंत येऊन आमचा तालुका सुजलाम सुफलाम होऊ शकतो. जर त्याच्यात अजून 500 क्युसेक्स पाणी सोडण्याचा निर्णय सरकारने घेतला तर एक आवर्तन सोडून आमची पिकं आज वाचू शकतात. शेतकरी खूप हवालदिल असताना MIDCसाठी हा निर्णय घेणं, भाजप सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधात आहेच, त्यांची भूमिका ही शेतकरी विरोधी आहेच, मात्र प्रशासनानेही शेतकऱ्यांना मारणी घालण्याचं काम केलं आहे. प्रशासनाने आमच्या बाबत म्हणजे शेतकऱ्यांच्या बाबत सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी आमची विनंती आहे आणि आमची ती विनंती मान्य झाली नाही आणि आमच्या तालुक्याला पाणी जर 2000 क्युसेक्स पाणी सोडण्यात आलं नाही तर यापुढे आम्ही आमरण उपोषणाला बसू, एवढा इशारा आम्ही या माध्यमातून प्रशासनाला आणि शासनाला देऊ इच्छितो.
ताई, तुमचं नाव आणि पद?
कल्पिता पाटील, माजी युवती जिल्हाध्यक्ष.